नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी. नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
जगद्गुरु पंचाचार्य प्रशालेत भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. गौड येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरु पंचाचार्य माध्यमिक उच्च माध्यमिक प्रशालेत शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमत घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व भारतीय संविधान ग्रंथाचे पूजन जेऊरवाडीचे उपसरपंच सौ वैशालीताई भालेराव यांच्या हस्ते, राष्ट्रपिता महात्मा गांधी प्रतिमेचे पूजन श्री अंबादास राठोड यांच्या हस्ते, तर ध्वज स्तंभाची पूजन कडबगावचे ग्रामपंचायत सदस्य श्री अनिल सोनकांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. कर्तव्यदक्ष शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती अक्कलकोट श्री सोमशेखर स्वामी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अध्यक्षस्थानी गौडगाव येथील प्रगती प्रगतिशील शेतकरी श्री शरणबसप्पा पाटील होते. व्यासपीठावर श्रीमंत पाटील, सचिन बनसोडे, विनायक राठोड, आदित्य चव्हाण, आकाश चव्हाण, पर्यवेक्षक लाडप्पा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार केले. यावेळी विद्यार्थ्यांची भाषणं झाली व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, भरतनाट्य नृत्य सादर केले. शिस्तबद्ध कवायत प्रकार घेण्यात आले. शिक्षण विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. कडबगावचे ग्रामपंचायत सदस्य अनिल सोनकांबळे यांच्याकडून गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांना वह्या व पेन वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर सेवक वर्गांनी परिश्रम घेतले. शिवपुत्र चोळे यांनी सूत्रसंचालन केले, तर तुकाराम जाधव यांनी सर्वांचे आभार मानले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने केळी वाटप करण्यात आली व परिसरातील मान्यवरांनी दिलेल्या खाऊ वाटप करून वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदली रंग। मैं जहाँ रहूं जहाँ याद रहे तू। यहाँ की बोली बोली सात रंग। एहसास थोड़ा सोच पाए अपने दिलों में, जाना मुझे अपना जहाँ में, खड़े हैं जहाँ पे हम, है हमें जाना कहाँ, चले हैं कहाँ पे हम। हमसे पूछे ये मामले।
मेरी यार पहुंचा सतनाम तेरा एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी तू ही, जहान मेरा सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा।
तुमच्या वडिलांनी तुमच्यामध्ये आणि तुमच्या भावामध्ये असं दोघांमध्ये घेऊन दिले. आता दोघांमध्ये असल्यानंतर काय होतं की सायकल स्वच्छ कोण ठेवायची किंवा सायकल व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न कोण करेल? कोण करेल सांगा बरं? दोघंही नाही करत. याला वाटतं तो करेल, तो वापरतो, त्याला वाटतं हा करेल, हा वापरतो. म्हणजे जेव्हा एखादी वस्तू आपल्यामध्ये म्हणजे दोघा चौघामध्ये असते तेव्हा आपण आपण काय करतो, जबाबदारीची विभागणी करतो. ती जबाबदारी एकट्यावर घेत नाही. मग अगदी तसं.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदली रंग, मैं जहाँ रहूं जहाँ याद रहे तू। यहाँ की बोली रंगोली सात रंग। एहसास थोड़ा सोच पाए अपने दिलों में, क्या नाम है अपना जहाँ में, खड़े हैं कहाँ पे हम, है हमें जाना कहाँ, चले हैं कहाँ पे हम। हमसे उनसे है ये मामले।
दिल वाले ने, किस्मत वाले ने ये खत लिखा है, ये हमसे पूछा है। किसी की सांसों ने, किसी की धड़कन ने, किसी की चूड़ी ने, किसी के कंगन ने।
भोली पगली सतनाम तेरा एक पहचान मेरी तू ही, इंसान मेरी तू ही, जहान मेरा। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमको भूले इसकी ये गुलसितां हमारा हमारा।